देशाची शान आणि महाराष्ट्राचा गौरव अर्थात आपलं कोकण. आणि ह्या कोकण विभागामध्ये काम करत असताना कोकणाचं मुखपत्र कोकण दर्पण ह्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून दिले जाणारे राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सोहळा हा नुकताच संपन्न होतोय आणि कोकण दर्पणच्या माध्यमातून कोकण रत्न हा मानाचा सन्मान आपण रायगड जिल्ह्यातील पनवेल शहरामध्ये कार्यरत असलेले डॉक्टर सखाराम गारळे यांना आपण प्रदान करतोय. खरं तर कोकण आणि कोकणातलं रायगड जिल्हा आणि ह्या रायगड जिल्ह्यातली पहिली महानगरपालिका म्हणजे पनवेल महानगरपालिका आणि ह्या महानगरातल्या विकासासोबत वेगवेगळ्या सामाजिक आणि सार्वजनिक उपक्रमातून समाजमनावरती ठसा उमटवणारे डॉक्टर सखाराम गारळे, वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना सामाजिक व्यासपीठावरती देखील आपला ठसा उमटवणारे डॉक्टर सखाराम गारळे सर नमस्कार आणि कोकण दर्पणच्या ह्या खास भेटीमध्ये आपलं स्वागत आहे. खरोखरच कोकण दर्पणच्या माध्यमातून दिला जाणारा कोकण रत्न हा पुरस्कार आपणास प्रदान करताना अतिशय आनंद होतोय. वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना आपण सातत्यपूर्वक समाजाची नाडी जोपासलेली आहे. ह्या पुरस्काराबद्दल आपण काय भावना व्यक्त कराल, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
सर्वप्रथम मी महाडिक साहेब तुमचा आणि कोकण दर्पण वृत्त समूहाचा मनापासून आभारी आहे की तुम्ही मला त्या पुरस्काराच्या लायक समजलं. <clears throat> आणि निश्चितच कोकण रत्न हा फार मानाचा पुरस्कार आहे. <clears throat> मी जसं आपणास ओळखतो आणि आपलं पत्रकारितेतलं कार्य जेवढं मला माहिती आहे आणि ज्या पद्धतीचा कोकण दर्पणचा वार्षिक वर्धापन सोहळा आणि त्यात दिले जाणारे सर्व पुरस्कार आणि ज्या पद्धतीची नामांकनं आणि ज्या पद्धतीची निवड या पुरस्कारांसाठी असते ती आणि त्याचा निवडीचा क्रायटेरिया मी पाहिलेला आहे. त्यामुळं जेव्हा दोन हजार पंचवीसच्या कोकण रत्न पुरस्कारासाठी आपण माझी निवड केलीत, मी माझं भाग्य समजतो आणि मी यासाठी आपला मनापासून आभारी
आहे. नक्कीच कोकण अर्थात रायगड जिल्हा, जिथं रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं, महामानव बाबासाहेबांनी बाबासाहेब आंबेडकरांनी इथं समतेचा संगर इथं प्रस्थापित केला महाड येथे आणि ह्या दोन महाराजांच्या क्रांतीभूमीमध्ये अर्थात रायगड आणि पनवेलच्या ह्या क्रांतीभूमीमध्ये आपण कार्यरत आहात. रायगड जिल्ह्यातली अतिशय महत्त्वाची पहिली महानगरपालिका म्हणजे पनवेल महापालिका. ह्या कार्यक्षेत्रात काम करत असताना वैद्यकीय क्षेत्रासोबत काम करताना सामाजिक व्यासपीठ किंवा सामाजिक बांधिलकी आपण सातत्यपूर्वक जपत असतात. हा जो ओढा आहे याबद्दल नेमकी काय सांगाल तुम्ही?
अगदी रास्त प्रश्न विचारलाय. मला पनवेल महानगरपालिका हद्दीत वास्तव्यास येऊन साधारणतः बारा वर्ष झाली. म्हणजे मी सध्या कामोठ्याला राहायला आहे आणि पनवेल महानगरपाल पालिका हद्दीत मी एक डॉक्टर म्हणून मागच्या साधारणतः बारा वर्षापासून जरी असलो तरी सहा वर्षापासून आरोग्यसेवा आणि समाजसेवाच्या माध्यमातून कार्यरत आहे. <clears throat> तसं म्हणायला गेलं तर कोविडपासनं ह्या कामाने जास्त वेग घेतला. कोविडच्या दरम्यान आमचं एक छोटंसं युनिट होतं जे होम केअर म्हणजे घरी राहणाऱ्या कोविडच्या पेशंटचा कमीत कमी पैशात काळजी घेऊन हॉस्पिटलवरती येणारा ताण कमी करणं आणि त्यावेळी जे नागरिक दबावाखाली होतं, हॉस्पिटल घरी राहायचं आणि होणारा अमाप खर्च, जाणारे जीव, या सगळ्याची असेसमेंट करून आम्ही एक साधारणतः वीस ते पंचवीस डॉक्टरांची टीम बनवली होती. Covid wave one, wave two आणि तिसऱ्या लाटेमध्येही पालिकांबरोबर आणि व्यक्तिगतरित्या काम करून आम्ही जवळपास पंधरा ते वीस हजार पेशंटची ट्रीटमेंट केली. आणि मग त्यातनं सुरू झालेला प्रवास मग पुन्हा विविध संघटनांच्या माध्यमातून जवळपास पाचशे ते हजार कॅम्प्स आम्ही लावले. त्याच्यामध्ये कोविडच्या ट्रेनिंग्स ऑनलाईन घेतल्या. त्याचबरोबर कोविडचे बूस्टर डोसचे जवळपास दीडशेच्या वर कॅम्प्स आम्ही पालिकेच्या माध्यमातून लावले. तसंच सेफ मदर सेफ बेबीचे जवळपास अडीचशे ते तीनशे कॅम्प आम्ही पनवेल पालिका हद्दीत लावलेत. आणि विविध हॉस्पिटल्स जसं शंकराय हॉस्पिटल आहे, अपोलो आहे, मेडिकवर आहे, यांचे डोळ्याचे डोळे तपासणीचे, पुन्हा अस्थिरोगाचे, पुन्हा कार्डियाक कॅम्प्स लावलेले आहेत. पनवेल हद्दीमध्ये कामोठ्यात आम्ही एकशे पन्नास मुलींना विनामूल्य एच पी व्ही कॅन्सर, गर्भाशयाच्या कॅन्सरचं वॅक्सिनेशन आम्ही दोन वर्षापूर्वी केलेलं. असे विविध उपक्रम आरोग्याशी निगडीत आम्ही केलेले आहेत आणि सातत्याने करत आलो, यापुढे करत राहू. अगदी कालच सव्वीस जानेवारीचं औचित्य साधून आम्ही असं एक आगळा वेगळा उपक्रम केला की ज्येष्ठ नागरिकांसाठीचा डेडिकेटेड कॅम्प लावला होता. त्याच्यामध्ये आम्ही दोन वेगळे सेशन्स ठेवले होते. एक जो रेग्युलर कॅम्पचा प्रकार असतो त्याच्यामध्ये आम्ही लक्ष्मी आईच्या माध्यमातून डोळे तपासणी, चष्मे वाटप, त्याचबरोबर सागा ऑर्थोपेडिक्सची टीम होती चार डॉक्टर्सची, जी मेडिकवरची टीम आहे, त्यांच्या माध्यमातून अस्थिरोग तपासणी, निदान आणि ट्रीटमेंट असं एक दुसरं टीम बसली होती. आणि
याचबरोबर मोफत औषध वाटप केलं आणि कार्डिओलॉजी आणि डायबिटॉलॉजिस्टची एक टीम बसवली होती. <clears throat> जवळपास चारशे ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेतला. त्याचबरोबर एक वेगळ्या धाटणीचा आम्ही कार्यक्रम त्या आरोग्य शिबिरात घेतला की ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे मानसिक आजार अतिशय निग्लेक्टेड असतात, कोणी लक्ष देत नाही. ज्येष्ठ नागरिकांचे कायदे त्यांना माहीत नसतात. साठीनंतर आमच्यासाठी कुठले वेगळे कायदे आहेत, ज्येष्ठ नागरिकांना हार्ट अटॅकमध्ये काय करावं, स्वतःला आला दुसऱ्याला आला तर सी पी आर ट्रेनिंगचं महत्त्व किंवा माहिती त्यांना नसते. आणि तसंच आहार विहाराचे नियमन, असे चार स चर्चासत्र आम्ही ठेवली होती. त्याचं त्यांनी अतिशय मनापासनं स्वागत केलं, आभार मानलं. तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या धाटणीचे आरोग्यविषयक उपक्रम आणि सामाजिक उपक्रम तर तुम्हाला माहीतच आहेत. मागच्या चार वर्षापासून कामोठे, कळंबोली, खांदा कॉलनी आणि खारघरच्या पट्ट्यात प्रामुख्याने कामोठ्यात जिथे मी वास्तव्यास आहे बरेच राबवलेले आहेत.
नक्कीच सर, ज्या पद्धतीनं वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना म्हणजे कोकणातला हा मध्यबिंदू अर्थात पनवेल आहे, परंतु जसं ग्रामीण कोकण असेल, पालघर किंवा पुढचा परिसर आहे, त्यानंतर तळ कोकण जे आहे रत्नागिरी किंवा आणखी पुढचा परिसर आहे, तर ह्या विभागामध्ये देखील वैद्यकीय चळवळ कोकणामध्ये कशी पसरेल ह्यासाठी एखादी एखादा काय संदेश देता येईल आपल्याला?
शहरी भागामध्ये आपण पी एच सी आणि यू पी एच सीच पाहतो. आता आपण एक जसं डॉक्टर आहेत त्यामुळे मला रुरल आणि अर्बनचा मिक्स माहिती आहे. मी जवळपास मागच्या दहा बारा वर्षापासून किंवा त्यापेक्षा जास्त सार्वजनिक आरोग्यामध्ये काम केलेलं आहे. आणि जेव्हा मी आपली भारताची, महाराष्ट्राची आणि रायगड जिल्ह्यासारख्या जिल्ह्यांची जडणघडण पाहतो तर शहरी आरोग्य विभागाची जी डिलिव्हरी सिस्टीम आहे आणि ग्रामीण आहे ती त्याच्यात बऱ्यापैकी तफावत आहे. म्हणजे ग्रामीण रुग्णालय डेडिकेटेड ग्रामीण पद्धतीनंच काम करतात, शहरी रुग्णालय शहरी डिलिव्हरी सिस्टीममध्ये काम करतात, जास्त अद्ययावत असतात शहरी रुग्णालय, तिथे प्रायव्हेट हॉस्पिटलची रेलचेल असते, मोठे कॉर्पोरेट असतात हॉस्पिटल्स. पण अजूनही आपण पाहिलं तर ठराविक छोट्या आणि प्रायव्हेट हॉस्पिटल्स आणि बरोबर जिल्हा रुग्णालय हीच सिस्टीम आपण ग्रामीण भागामध्ये पाहतो. मे बी आत्ता मागच्या दहा पंधरा वर्षात ज्या पद्धतीचं वैद्यकीय शिक्षणात बदल घडत आहेत, जिल्ह्यात प्रत्येक जिल्ह्याला एक वैद्यकीय कॉलेज उभं राहत आहे आणि प्रत्येक वैद्यकीय कॉलेजचे सीट्स वाढत आहेत. डिमांड आणि सप्लायचं जे इक्वेशन होतं दहा हजारामागे एक डॉक्टर, ते आता कुठेतरी हजाराच्या मागे, शंभराच्या मागे आणायचा प्रयत्न चालला आहे. जेव्हा हे दहाला एक, दहा पेशंटच्या मागे एक डॉक्टर होईल तेव्हा मुबलक डॉक्टर राहतील. कारण अजूनही असं होतं की जरी चार पाच स्ट्रीम्स असल्या, M B B S, B M S, B H M S, Ayurvedic असं सगळं जरी असलं तरी ओढा एम बी बी एसकडे राहतो मुलांचा आणि एम बी बी एस मुलं शहरी भागातच प्रॅक्टिस करतात, जी गावाकडे जायला प्रामुख्यानं त्यांचा ओढा नसतो. आयुर्वेदिक, होमिओपॅथिक गावाकडे असतात. मग कुठेतरी ह्याची ताळमेळ बसायला हवी. आजच्या पद आजच्या तारखेला जर आपण मागच्या वीस पंचवीस वर्ष किंवा एक तीस चाळीस वर्षातला प्रकार पाहिला तर फक्त प्रायमरी हेल्थ सेंटर्स गावाकडे असतात, जिल्हा रुग्णालय किंवा ग्रामीण रुग्णालय आहेत आणि बाकी प्रायव्हेट हॉस्पिटलचा सुळसुळाट आहे आणि त्यांचं जे एक एकत्रीकरण असतं ते फक्त तालुक्याच्या ठिकाणी असतं, त्याच्या पलीकडे नसतं. येणाऱ्या काळात जेव्हा रायगडचं महत्त्व वाढतंय, त्यामध्ये पनवेलसारखं शहर, अलिबागसारखं शहर मोठं होतंय, तिसऱ्या महामुंबईची अनाऊन्समेंट मागच्या सरकारने केलेली आहे, तेव्हा रायगडचं महत्त्व नक्कीच वाढणार आहे. मोठे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट चालणार आहेत, ते पूर्ण कोकणासाठी आरोग्याच्या दृष्टीनं कुठेतरी रायगड हा केंद्रबिंदू बनेल आणि पुढच्या दहा ते वीस वर्षामध्ये सगळं चित्र पालटून जाईल.
नक्कीच वैद्यकीय क्षेत्रातील तुमचं पाऊल अतिशय महत्त्वपूर्ण आहे. पुन्हा आपण त्या पुरस्काराकडे येऊयात. कोकण दर्पणचा हा पुरस्कार, काय भावना व्यक्त कराल आणि कोकण दर्पणला काय शुभेच्छा द्याल?
अतिशय आनंद आहे की आपण मला ह्या पुरस्कारासाठी निवड केली आणि यापुढेही आम्हाला काम करायला कोकण रत्न आणि कोकण दर्पणच्या माध्यमातून मिळालेला हा पुरस्कार नवीन ऊर्जा देईल, आमच्या सारख्यांना द्यावा आणि जास्तीत जास्त जनसेवा अशा पुरस्काराच्या माध्यमातून घडावी. आणि माझ्या शुभेच्छा तुम्हाला नेहमी ह्याच राहतील की आपलं चौथ्या स्तंभाचं काम अविरत चालू राहावं आणि निर्भीडपणे आपण आतापर्यंत करत आलात, याच्या पुढेही करत राहावं. आमच्याकडनं, माझ्या स्वतःकडनं, सखा फाउंडेशन्स ज्या संस्थांचा मी मेंबर आहे, मनापासून तुमचे आभार, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि कोकण दर्पण हा वृत्तपत्र समूह भरपूर मोठा व्हावा असंच पाहिजे आमची इच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. हे होते सखाराम डॉक्टर सखाराम गारळे सर. खरं तर कोकणाच्या सर्वांगीण विकासामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या व्यासपीठावरती काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींचं योगदान आहेच, परंतु कोकणाच्या आरोग्याचा विशेषत्वाने विचार करून त्या अनुषंगानं तशी आरोग्याची चळवळ पनवेलपासून ते पूर्ण रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल किंवा अलीकडे पालघर जिल्हा असेल, या संपूर्ण कोकणामध्ये पसरवण्याचा त्यांचा जो निर्धार आहे तो नक्कीच कोकणाच्या आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. सर, म्हणूनच कोकणाच्या ह्या वैद्यकीय चळवळीमध्ये आपलं जे योगदान आहे ते महत्त्वपूर्ण आहे. कोकणरत्न पुरस्कार आपणास प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. तुमच्या ह्या कोकणाच्या आरोग्यासाठी, कोकणाच्या आरोग्य चळवळीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि कोकण दर्पणचा हा पुरस्कार आपण स्वीकारल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद सर.